नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर तारीख आहे आजची 25 ऑगस्ट आणि आपल्याकडे रिझर्वेशन आहे 3 वाजताची. सो आपण गॅस भरून पटकन आलोय. 2:15ला आपण उठलो, जाग आली डायरेक्ट 12 वाजता. एवढ्या लवकर नको, परत झोपलो. आणि 2:15चा अलाराम होता, 2:15 वाजता उठून पटकन आवरले. चहा पण घेतला नाही आज, म्हणलं उशीर होईल. आलोय, गॅस भरला आणि कस्टमरच्या लोकेशनला आलो. कॉल केला, कॉल तर उचलला नाही. त्यांचा मेसेज आला की 5 मिनिटामध्ये आलो म्हणून. ठीक आहे, आपण लोकेशनला येऊन थांबलो. गाडी काय पुसली नाही कारण पाऊसच चालू आहे. गाडी पुसली तरी परत तसंच होणार आहे. सो फक्त हँडल वगैरे तेवढं फक्त साफ, बोनेट आणि हँडल साफ करून घेतलेत. तर वेट करतोय. 367 का 357 रुपयाची राईड आहे आपल्याला ही एअरपोर्टची. किलोमीटर काहीतरी 15.5 किलोमीटर होते. तर ठीक आहे. आणि पुढची आपण एक 5 वाजून 50 का 4 वाजून 40 मिनिटाची एक ट्रिप आहे आपल्याकडं एअरपोर्टचीच, पिंपरी निलखपासून 519 रुपयाची. तर बघूया, एक सव्वा तास दीड तास आहे आपल्याकडं, तर कशी मॅच होती बघू आपण. आलोय आपण एअरपोर्टला, कस्टमरला सोडले. 368 रुपये कस्टमरचं बिल दिलं, तर आपल्याला किती दिले काय माहिती. आणि लगेच आपल्याला आहेर नगर काहीतरी दाखवलं पिंपरी, मी पटकन ॲक्सेप्ट केली 371. कस्टमरला फोन केला तर मोशीच्या साईडला कुठं आहे, स्पाईन रोडला कुठं परवडते. ठीक आहे, हरकत नाही, कारण आपल्याकडे 4 वाजून 40 मिनिटाची परतची एअरपोर्टची ट्रिप आहे, तर ती मॅच करता येईल. आणि कस्टमरचा कॉल पण झाला म्हणलं कन्फर्म आहे. आता आपण फोर्थ फ्लोअरला जाऊ पटकन, कस्टमर बसमध्येच आहे, तोपर्यंत चहा घेऊ आणि लगेच खाली येऊ. आपल्याला एअरपोर्टपासून जे राईट पडले ते स्पाईन रोड आहेर नगर काहीतरी होतं, तिकडनं आपल्याकडे रिझर्वेशन होती एअरपोर्टची. सो आपण डायरेक्ट निघालो होतो. तेवढ्यात आपल्याला रहाटणीची राईट पडली, 168 रुपये घेतले, 154 रुपये त्या राईडचे मिळाले. आणि तिथनं डायरेक्ट लोकेशनला गेलो तर सोसायटीचा ॲड्रेस फक्त एक कॉलनी मागं पुढं होतं, तिकडे गेलो. आणि आत्ता परत आलो एअरपोर्टला, इथं आता सोडलं. इथं आपण आता एक तळेगावची ट्रिप घेतली होती 650, पण ते किलोमीटर जास्त वाटलं मला, 37 किलोमीटर. कस्टमरला सांगितलं होतं की टोल लागेल एक्स्ट्रा, पण ठीक आहे. नंतर मी कॅन्सल केली कारण रेट मला काही व्यवस्थित वाटल्यापेक्षा जर इथल्या छोट्या छोट्या राईड केल्या तर ते परवडेल, कारण तिकडनं जर नाही मिळाली तर आपला 10-15 किलोमीटर एक्स्ट्रा वेस्ट जाईल. तर त्यापेक्षा इथं आता पडतात ते ट्रिप. 1357 रुपयाचं काम झालंय आपलं. 75 किलोमीटर गाडी चालली, जवळपास 5:30 वाजलेत. तर बघूया आता इथनं आपण कुठं जातोय. थोडा वेट करायला लागला आपल्याला, एक दोन ट्रिपा कॅन्सल झाल्या. आणि वाकडची शेवटी पडली आपल्याला 383 काहीतरी दाखवले, 19 किलोमीटर वाकड ओलाकडनं पडली. कस्टमरला फोन केला तर बिल अमाऊंट विचारली तर 500 रुपये काहीतरी सांगितले त्यांना. तर ठीक आहे म्हणलं, जावा तुम्ही ॲरोमॉलला, आपण पण निघतोय आता वरती. ओलाकडनं जी घेऊन आलो आपण ही पार्क स्ट्रीटची होती. आणि इथनं आता आपण उबेरला आणखीन एक घेतली आहे 7 वाजताची, 7 वाजून 10 मिनटं काहीतरी.
DY Patil कॉलेजची लोहगाव 440 का काहीतरी आहे. तर 380 रुपये आपल्याला या ट्रिपचे मिळाले. 1357 आधीचे, 13 आणि 3 16, 1730-40 रुपयाचं काम आपलं झालंय. गाडी चालली 98 किलोमीटर, अर्धी टाकी CNG आणि 6 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत. तर आता इथनं आपण बघूया पुढं कुठं जातोय. पडते छोटी की डायरेक्ट आपल्याला लोकेशनला मिळते ट्रिप, बघूया. छोटी येते उबेरला, पण 3 किलोमीटर पिकअप, 2 किलोमीटर, अर्धा किलोमीटर ड्रॉप. ठीक आहे, ट्रिप आहे काय? ठीक आहे, थोडासा गॅप घेऊ, कारण लय लवकर उठलोय आपण आणि बॅक टू बॅक कंटिन्यू 100 किलोमीटर गाडी चालली आहे, तर नॉनस्टॉप. फक्त एअरपोर्टला तेवढा काय थोडासा वेळ मिळाला आपल्याला, बाकी तर काय डायरेक्टच होती. सो आता ही वाकडपासून आहे, तर वाकडला कुठे आहे बघतो आणि चहा वगैरे कुठं मिळतोय का बघूया आपण. तर आलोय आपण आता DY Patil कॉलेजला, बऱ्याच दिवसानंतर आलो इकडं. इकडचं बहुतेक गेट आहे ना दुसरीकडं समोर शिफ्ट केले, आता आलोच नाही मी बरेच दिवस. तर 440 रुपये कस्टमरचं बिल झालं होतं, आपल्याला 419 रुपये दिलेत. तर 1776 रुपयाचं काम आपलं झालंय. गाडी चालली 127, टाईम झालाय 8 वाजून 10 मिनटं. आणखीन एक होती आपल्याकडे घेतली इथनं, पण ते टाईम मॅच झालं ना. एक 10 मिनटं जर आपण आधी आलो असतो तर इथनं संगमवाडीची 288 रुपये होती रिझर्वेशन, पण ती आता काय नाही आहे, गेली ती रिझर्वेशन. तर बघूया डायरेक्ट आता उबेर किंवा ओला, जे पण आपल्याला इथनं आता व्यवस्थित राईड देईल. नाश्ता करायचं, भूक लागली आहे. आपण जवळपास 2:15 वाजता उठलोय मी. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. 5 ट्रिप आपल्या उबेर, एक ट्रिप आपली ओला, 2158 रुपयाचं काम झाले. एक मगाशी टोटल करण्यात चुकलो, तेच म्हणतो ते एक ट्रिप आपण घेत नाही, जी एअरपोर्टपासून आपण घेऊन गेलो त्याचा हिशोबच नव्हता पकडला. 2158 रुपयाचं काम झाले, 127 किलोमीटर गाडी चालली. आता लागली मला भूक, आता इथं बघतो. बराच वेळ वेट केला आपण, नाश्ता केला आणि एअरपोर्टची आपल्याला राईड आली. तिथनंच मी जिथं तिथनं 1.5 किलोमीटर, पण ते 1.5 किलोमीटर होतं डोंगरात तिकडं लोहगावला. मी कधी गेलो नाही, फर्स्ट टाइम गेलो तेवढ्या एरियामध्ये. तर घेतलं कस्टमरला आणि आलो एरोमॉलला सोडायचं होतं. 220 रुपये कस्टमरचं बिल, 6-6.5 किलोमीटर झाले. तर 2378 रुपयाचं काम आपलं झालेलं आहे. गाडी चालली 137 किलोमीटर आणि 9:45 टाईम झाला आहे. आता थोडा नाश्ता केला आपण, टाइमपास केला यामध्ये.
नाहीतर मग आपलं काम व्यवस्थित झालं असतं. आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांचा काल फोन आला होता. तर त्यांनी आर्टिका घेतली, 2-3 महिने झाले आणि त्यांना परवा एक कॉल आला की तुम्ही मागच्या आठवड्यामध्ये दुसऱ्या ड्रायव्हरला गाडी देऊन उबेरवर बिझनेस केला आहे. तर त्यासाठी त्यांना ड्रायव्हिंग लायसन आणि OTP वगैरे विचारला आणि उबेरच्या ID पण विचारला आणि पासवर्ड पण विचारला. तर त्यांना काय आयडिया नव्हती, माहीत नव्हतं, सो त्यांनी दिलं. तर ते झालं असं की तो होता स्कॅम त्यांच्यासोबत. तर पुढच्यांनी दिल्लीमधनं तो स्कॅम झाला. तर यांच्या IDचा पासवर्ड बदलला उबेरचा आणि यांना ॲक्सेस नाही करता आला, म्हणजे यांच्या मोबाईलमधनं ओपन नव्हतं होत. तर यांची गाडी तर साईडला काढून दोन गाड्या इर्टिका आणखी ॲड केल्या HR पासिंगवाल्या हरियाणा. आणि त्या दिल्लीमध्ये, म्हणजे दिल्लीतनं कॉल आला असं सांगितलं. तर यांनी कस्टमर केअरशी बोलले, 2 दिवस एक दिवस लागला पूर्ण टोटल. तर तेव्हा कसं कळालं की हे स्कॅम आहे, की असे फेक कॉल येतात की तुम्ही असं असं काहीतरी केलं असं सांगतात, उबेरमधनं बोलतोय म्हणून, आणि ID password बदलून घेणार, तुमचं ड्रायव्हिंग लायसन वगैरे घेणार आणि ते त्यांच्या एकाच गाडीवर दोन ID use करणार ती लोक. म्हणजे आपलं ID असून काम त्यांचं होतंय. तर ते सगळं त्यांनी कॉल करून कस्टमर केअरला सांगितलं सगळ्या गोष्टी. तर असं कोणालाही ID password वगैरे द्यायचा नाही. बरेच स्कॅम चालू आहे सध्या. तर ठीक आहे, असा एक इन्सिडेंट घडला आज. काय नॉर्मल नॉर्मल. आज थोडंसं लवकर निघालो होतो आपण 2:30 वाजता आणि 9:45 वाजता आपलं 2350 रुपयाचं काम झालं आहे, 375 रुपयाचं. तर ठीक आहे, बघू आता घरी जाता जाता जर एखादी राईड मिळाली ठीक, नाहीतर आपण निघतो हळूहळू घरच्या साईडला.